नमस्कार. देविका आणि पंकजचा पर्दाफाश झालेला असतो, त्यामुळे ते दोघेही चांगलेच तोंडावर आपटलेले असतात. प्रत्येकाने त्यांना शिक्षा दिलेली असते. पण सत्या मात्र देविका आणि पंकजला बोलतो, माझी शिक्षा मात्र माझ्या डोक्यात आली की मी तुम्हाला सांगणार, जेव्हा वेळ येईल तेव्हा बघू, आता मात्र मी तुम्हाला शिक्षा देणार नाही. तेव्हा मात्र देविका पंकजला बोलते, हे सर्व तुझ्यामुळे झालंय पंकज, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पंकज देविकाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि बोलतो, देविका माझ्याशी बोलताना नीट बोलायचा, हे सर्व तुझ्यामुळे झालंय देविका, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी आणि मला बोलतेस. देविका तुझ्या नादाला जर का लागलोच नसतो ना तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज काय चाललंय तुझं? त्यावेळेला आजी देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला बोलते, बघितलंस देविका तुझी अवस्था काय झाली ती? अगं हेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करतेय मी, स्वतःला सावर, पण तू मात्र स्वतःला सावरतच नाहीयेस. तू जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस. देविका ग जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच देविका बोलते, खरं सांगू, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही आणि आजी तुम्हाला जी शिक्षा द्यायची होती ना ती मला दिलेत, त्यामुळे आत्ता तुम्ही शांत राहिलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र आजीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, देविका एकच सांगेन, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर सगळं काही तुझ्याच नाकातोंडाशी येईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, बस झालं, आता मला हे सहन होत नाहीये. आणि देविका तावातावाने बाहेर जात असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी देविका जोरात ओरडते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि या सर्व गोष्टींची तुम्हाला एकदाच सवय करून घ्यायची आहे, ती म्हणजे आता तुमची वाट लागणार आहे. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो. आजी म्हणते, देविका जा जा, तुला जायचं आहे ना तर जा. त्यावेळेला पंकज स्वतः देविकाला घराबाहेर ढकलतो आणि पंकज देविकाला म्हणतो, देविका मला तुझ्यासोबत राहायचंच नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मात्र देविका म्हणते, बस झालं पंकज, अरे या सर्व गोष्टींसाठी तू मलाच जबाबदार ठरवलंस. पंकज खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी तुझ्यामुळे घडल्या, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींना.
आणि सगळं मात्र माझ्यावरती टाकतोयस. आता मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, आता मात्र तू खूप चुकीचं वागतोयस हा. तेव्हा
पंकज बोलतो, मी चुकीचं वागतोय देविका की तू चुकीचं वागतेस?
देविका आता या घरातून बाहेर पड. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुमची नाटकं बंद करा, मला तुमचं हे काहीच ऐकायचं नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका निरूपाच्या अंगावर धावत जाते आणि बोलते, हे बघा आई, हे सर्व तुमच्यामुळे झालंय. आई, मला हे सर्व करायची गरजसुद्धा नाही, पण या सर्व गोष्टींना मात्र तुम्ही जबाबदार आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका जरा शांत बस. मुळात तुझ्या नवऱ्याला आणि तुला जर का कॅनडाला जायचं असेल तर तुमचं तुम्ही बघा. आमचे दागिने मिळून तुम्ही काय मुद्दामून आम्हाला फसवताय का? तेव्हा लगेच रिया बोलते, जाऊ देत ना देविका, एक नंबरची खोटारडे आहात तुम्ही आणि तुमच्यावरती तर माझा विश्वासच नाही. तेवढ्यात मात्र सत्या मोठ्याने बोलतो, देविका मला एक गोष्ट सांग, किती काय असलं ना तरीसुद्धा लवकरात लवकर मला जर का एखादी गोष्ट सांगितलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, कोणती गोष्ट? आणि सत्या तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही आहे, तू कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसतोस? तेव्हा सत्या बोलतो, खुपसणारच ना मी नाक, असं कसं काय मी शांत राहू? आणि शांत राहून तर मला चालणारच नाही. देविका आता मात्र मी तुझी वाट लावणारच. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे सत्या, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही. तेव्हा सत्या बोलतो, देविका अगं तुमची लायकी तरी आहे का आता माझ्याशी वाद घालायची? देविका अगं स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागतेस ती. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला मात्र देविका बोलते, सत्या तू माझी लायकी काढू नकोस हा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज देविका, आणि तुझी लायकीच नाही आहे. आणि तुमची कसली लायकी रे, दुसऱ्यांच्या पैशांवरती तुम्ही मजा मारता. स्वतः चार पैसे कमवा ना आणि नंतर माझ्यासमोर येऊन बोला. तेव्हा पंकज बोलतो, सत्या तुझ्या तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पंकज गप्प बस, जे काही सत्या बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, काही चुकीचं नाही. मुळात तुझी लायकीच ती आहे पंकज, तू याच लायकीचा आहेस. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलंय. मम्मा तू कायम या सत्याची बाजू घेतेस, माझ्या बाजूने तर बोलतच नाहीस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कसं बोलू मी तुझ्या बाजूने, तूच सांग ना कसं बोलू? अरे तुला जरासुद्धा लाज वाटत नाहीये. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ग निरूपा, मुळात याच्याशी बोलण्यातच अर्थ राहिला नाही.
कारण हा काय वागतोय आणि काय नाही ना हे त्याचं त्यालाच कळत नाहीये. तेव्हा लगेच पंकज निरूपाला बोलतो, मम्मा तू मला समजून घेत नाहीयेस, तू मात्र स्वतःचं खरं करतेस, पण मम्मा तू मला समजून घे ना. तेव्हा निरूपा बोलते, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं? आणि मला ह्या सर्व गोष्टी समजतच नाहीत असंच तुला वाटतं ना पंकज? पंकज, यापुढे मला तुझ्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र मोठ्यानी पंकज बोलतो, बस, खरं सांगू तर मला हा विषयच वाढवायचा नाहीये आणि प्लीज लवकरात लवकर हा विषय बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे झालं आता, आता लवकरात लवकर हे बंद केलं तर बरं होईल. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मला तर कळतच नाही पंकज, अरे तू कधी सुधारशील? पंकज, कधी कधी तर मला तुझी ना काळजीच वाटते, असं कसं काय वागू शकतोस तू? तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता, आणि खरं सांगू का, मी जे काही केलं ना ते अगदी योग्य केलं असं मला तरी वाटतंय. तेव्हा लगेच देविका बोलते, कळतंय ना पंकज तुला, आणि आता समजून घे पंकज, प्लीज ह्या सर्व गोष्टी जर का नीट समजून घेतल्यास ना तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, खरं सांगायचं तर देविका हे सर्व तुझ्यामुळे झालं, तुझ्या नादाला मी लागलोच नसतो तर लवकरात लवकर मी माझं स्वप्न पूर्ण केलं असतं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय चाललंय आता, बस कर पंकज, कितीही नाटकं कर तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाहीये. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो आणि तो लगेच देविकाला बोलतो, देविका तू जा ना इथून, कशाला थांबतेस? तेव्हा निरूपा बोलते, देविका तुझी नाटकं बंद कर, मला माहिती आहे दोघा तुमच्या नाटकं चालू आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज बस कर, अरे आपण इथे असलो काय नसलो काय कुणाला काहीच फरक पडत नाही, आणि प्लीज तू या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र पंकज तिच्याकडे बघतच बसतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. शेवटी सत्या पंकजला बोलतो, पंकज एक सांगू का, हे सर्व जर का लवकरात लवकर थांबवलंस ना तर बरं होईल.
आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा सर्वांनाच त्रास होतोय, पण तुला मात्र त्या गोष्टीच कळत नाहीयेत. तेव्हा आजी बोलते, देविका हे सर्व करायची गरजच नव्हती, मस्तपैकी एन्जॉय केलं असतं आणि इकडे आला असतात, पण तिकडे जाऊन मात्र तुम्ही तमाशाच केलात आणि आता मात्र सगळ्या गोष्टी इथल्या इथे संपल्या. आता मात्र प्लीज लवकरात लवकर हे सर्व थांबवा आणि तुमची नाटकं बंद करा आणि कामाला लागा. तेव्हा मात्र पंकज आणि देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका आता तरी निरूपाचं मन जिंकेल की निरूपाला खरोखर देविकाची खरी बाजू कळेल आणि देविकाला ती घरातून हकलून देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.